आणि अपक्ष म्हणून लढणार आहेत आणि या संदर्भात काल देखील त्यांना सूचना दिल्या होत्या तुम्ही मुख्यमंत्र्यांसंदर्भात.
आत्ताच शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी पत्रकार परिषद घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये बारामती लोकसभेची जागा मी अपक्ष म्हणून लढणार, मी माझ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि मी माझ्या या निर्णयावर ठाम आहे, लोकशाही वाचवण्यासाठी मी ही निवडणूक लढणार अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर अनेक आरोप त्यांनी केले. आदरणीय श्रद्धास्थान शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर देखील अनेक आरोप त्यांनी केले. एकीकडे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी माननीय महाराष्ट्र राज्याचे भाजपचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मी सन्मान करतो आणि त्याही पलीकडे जाऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा मी निष्ठावान आहे अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा बाळगलेली आहे. पण गेल्या 2 दिवसापासून सातत्याने शिवसेनेचे शिवराळ विजय शिवतारे हे राष्ट्रवादीच्या नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तिस्थळांवर आघात करतायत आणि माननीय मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनलेले आहेत. त्यांना समज देखील देण्यात आली की नाही हे देखील महाराष्ट्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होणार आहे का हे देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. कारण मी मुख्यमंत्र्यांचा निष्ठावान, पण मी महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या विरुद्धच निवडणूक लढवणार अशा प्रकारची भूमिका असू शकत नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्वरित याच्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. एकीकडे म्हणायचं की पवार विरुद्ध पवार हा लढा आम्हाला मान्य नाही, सुनेत्राताई पवार यांचं काय सामाजिक कार्य आहे की त्यांना लोकांनी बारामतीच्या मतदान केलं पाहिजे असा देखील त्यांनी प्रश्न विचारला. मग 2014 मध्ये कल्याणच्या जनतेने विचारायला पाहिजे होता का की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं काय योगदान होतं त्यांना मतदान करताना? आम्ही असं ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी म्हणायचं का की परिवारवाद बाद झाला, पवार विरुद्ध पवार नको, पवारांना मतदान करू नका, मग ठाणे जिल्ह्यातील शिंदेशाही हरवायची का? अशा प्रकारचा प्रश्न देखील ठाण्यातील जनता विचारू शकते. त्यामुळे आता वेळ आलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपल्या वाचाळवीर शिवराळ नेत्यांना त्वरित कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही अत्यंत संयम आणि मर्यादा आम्ही दोन्ही पक्षांनी आतापर्यंत बाळगलेली आहे.
यामध्ये महायुतीने त्यांचे कान टोचले असं म्हटलं जातंय, पण त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला शिवतारे मात्र म्हणतात की मी अजित पवारांशी पंगा घेण्यासाठी शिवसेना सोडायला तयार आहे.
आता याबद्दलची स्पष्ट भूमिका, कारण त्यांनी सांगितलं ना जाहीरपणे की माननीय मुख्यमंत्र्यांचा मी निष्ठावान आहे, त्यामुळे याबाबतची काय नक्की भूमिका ही शिवसेनेची आहे ही माननीय मुख्यमंत्र्यांनी, ते प्रमुख नेते आहेत पक्षाचे, त्यांनी ती आता स्पष्ट करावी. कारण काल पण देखील ते बोलले, त्यांना समज देण्यात येणार होती अशा प्रकारचं वक्तव्य.